Hello friends, Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीपुरी. खूप क्रिस्पी, कडक, कुरकुरीत आणि 7 ते 8 दिवस टिकणारी ही मेथीपुरी आपल्याला बनवायची आहे. पालकपुरी तर आपण नेहमीच खातो, तर आज आपण बनवणार आहोत मेथीपुरी. तर बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य जिरे, लसण, अद्रक आणि मिरची घेतलेली आहे. इथं मी तांदळाचं पीठ, 1 कप बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ, मेथी, ओवा, तीळ आणि कोथिंबीर आणि मसाले आपले तिखट वगैरे. हे आपल्या फक्त इथे तिखट, हळद आणि थोडीशी धनेपूड लागणार आहे, याच्यात दुसरं काय, आणि मीठ आहे. तर बघा, आपण हे काय मिरची, जिरे आणि लसण आणि अद्रक आणि याची आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि मी थोडीशी चिरून घेतले, स्वच्छ धुवून आणि ही चिरून घेतलेली आहे. ही कोथिंबीर ॲड करून आपल्याला ह्याची थोडीशी जाडसर पेस्ट बनवायची आहे. ही खूप छान लागते, याची टेस्टी फ्लेवर छान येतो. तर इथं मी स्वच्छ धुवून फक्त पानं पानं अशी ही मेथी घेतलेली आहे. ही गावरान मेथी आहे, थोडासा कडसड पण येतो, पण चवीला मस्त अशी टेस्ट येते त्याची. तर आपल्याला हिला बारीक कट करून घ्यायचं आहे, अशी चिरून घ्यायची, होईल तेवढी आपल्याला जमेल तेवढी बारीक कट करून घ्यायची. आपण ह्याला जर डायरेक्ट तेलामध्ये पण थोडंसं फ्राय करून घेतलं आणि ती पिठात मळून घेतली तर ती पण छान टेस्ट येते. पण इथं मी कट करून घेतलेली आहे. ही सर्व मेथी आपल्याला कट करून घ्यायची बारीक, जमेल अशी. मेथीची पुरी खूप छान आणि हे खूप टेस्टी लागते. तर आपली सर्व प्रकारे ही माझी मेथी कट करून झालेली आहे. तर बघा, ही मेथी घेतलेली आहे मी इथे. सर्व मेथी घ्यायची आहे आपल्याला. इथे धनपूड, धन आणि जिरे मिक्स पूड आहे ही, 1 चमचा धनपूड, हळद, आपण हिरवी मिरची टाकली तर इथं हळद तिखट पण थोडंसं ॲड करायचे आहे आणि मीठ. इथं तीळ घेतलेले आहेत, हे गावरान तीळ आहेत. थोडासा ओवा, 1 चम्मच ओवा आहे हा, मस्त हातावर चोळून टाकायचा म्हणजे छान फ्लेवर येतो त्याचा. मीठ, चवीपुरतं मीठ आणि आपण ही लसण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर असलेली पेस्ट, बेसन पीठ एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे मी. थोडंसं तांदळाचं पीठ अर्धा कप, आणि इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा छान येतो आणि बेसा पिठामुळे तर चव छान येते त्याची. कडक होतात तांदळाच्या पिठामुळे आणि तेल पण जास्त बसत नाही. त्याला व्यवस्थित हे मस्त मळून घ्यायचं आहे. पाणी लागेल तर पाण्याचा पण वापर करायचा आहे थोडा. आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ त्याला. आणि मेथीला थोडंसं पुन्हा पाणी सुटतं तर आपल्याला याचा घट्टसाच असा उंडा करून घ्यायचा आहे. खूप पातळ नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याला मळवून घ्यायचं आहे. ते बघा, हे छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. याला थोडंसं आपल्याला तेल लावून हे व्यवस्थित मळवून घेतलं. घट्ट ठेवायचं. मेथीचं मध्ये मॉइश्चर असते तर त्याचा थोडासा उंडा पुन्हा पातळ होता तर पुरी फुलणार नाही, फुगत नाही. तर आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं, याला तेल लावून घ्यायचं आहे, वरतून तेल लावून ठेवायचं आहे आपल्याला. याला कमीत कमी अर्धा तास हे उंडा हा झाकून ठेवायचा, म्हणजे छान मुरल्या जातो. मेथी पण त्याच्यामध्ये मऊ पडते. तेल लावून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे हा उंडा. आपल्याला याला झाकून कमीत कमी अर्धा ते 1 तास ठेवायचा आहे. तर आपला 1 तास झालेला आहे. इथे छान कलर आलेला आहे पिठाला पण. बघ, थोडंसं एकजीव करून घ्यायचं म्हणून हाताने तेल लावून. आपल्याला पाहिजे त्या सेम आकाराचे गोल उंडे करून ठेवायचे आहेत. छोटे छोटेच करायचे. बघा किती घट्टसर उंडा तिंबला होता, पण त्याला बघा आता मेथीच्या मॉइश्चरमुळे तो पातळ झाला आहे थोडासा. त्याच्यामुळे तिंबताना थोडंसं घट्ट करून ठेवायचं. तर आपल्याला इथे याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. हा जर चिटकत असेल तर आपल्याला पिठाचा वापर न करता तेल थोडंसं घ्यायचं आहे आणि तेल लावून ह्या हलक्याशा हाताने लाटून घ्यायचे. ह्या स्टोरेजसाठी पण 8 दिवस राहतात. तुम्ही प्रवासाला जाताना वगैरे ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. ह्या खूप मस्त अशा ह्या पुऱ्या बनतात. प्रवासामध्ये 8 दिवस टिकतात. चव पण खूप छान लागते याची. गावरान मेथी आहे तर खूप सुंदर अशी थोडीशी कडसर टेस्ट येते, पण मस्त लागते त्याची टेस्ट. पुरी आपल्याला थोडीशी जाडसर ठेवायची म्हणजे छान फुगते. हे पुरी आपल्याला सर्व लाटून घ्यायचे आहेत. तोपर्यंत गरम तेल करायला पण ठेवायचं आहे इथे.
पिठाचा वापर न करता आपल्याला फक्त तेल लावून ही पुरी लाटायची आहे, म्हणजे दिसायला छान दिसतात ह्या पुऱ्या. तेल गरम झालेलं आहे. तेल मी गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. ही पुरी अशी टम्म अशी छान फुगते. थोडीशी जाडसर ठेवायची आहे. कडक आणि क्रिस्पी खूप मस्त होते. कमी आचेवर जर तळलं ना त्याला कडकपणा छान येतो. तेल जास्त आहे तर तुम्ही दुसरी पुरी पण त्याच्यामध्ये टाकू शकता. एकदम मस्त आणि खुसखुशीत ह्या मेथी पुऱ्या तयार होतात आपल्या. थोडीशी जाडसर ठेवली ना एकदम कुरकुरीतपणा येतो आणि दोन्ही बाजूनी छान फुलते ती. प्रवासामध्ये 8 दिवस टिकणारी कुरकुरीत मस्त असं हे काहीतरी आपल्याला नवीन पालकपुरी तर नेहमीच खातो, तर एखाद्या वेळेस आपण मेथीपुरी पण ट्राय करून बघा नक्की. तुम्ही बनवता का नाही मला सांगा नक्की. आपल्याला ह्या पुऱ्या अशा छान मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. खूप क्रिस्पी आणि मस्त होतात. ही फुलली जरी नाही तरी इकडे कडक मस्त लागते ही पुरी. 8 दिवस टिकणाऱ्या ह्या पुऱ्या आपल्या रेडी आहेत. याच्यासोबत तुम्ही दह्याची चटणी किंवा शेंगदाण्याची थोडीशी सुकी चटणी पण घेऊ शकता. गरज तर नाहीच आहे चटणीची, पण तिखट पण मस्त लागते अशी तोडून खायला मुलांना डब्यासाठी ही किंवा ब्रेकफास्टसाठी ही अशा पुऱ्या तुम्ही बनवू शकता. मस्त अशा ह्या टम्म फुगलेल्या पुऱ्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त अशा कुरकुरीत मेथीपुरी आपली ही तयार झालेल्या आहे. ते छान मंद आचेवर तळून घ्यायची आहे.
आपल्याला पिंक ब्राऊन कलर येऊपर्यंत हे थोड्याशा तळून घ्यायच्या तर. आणि ही तेलकट अजिबात होत नाही, कमी तेलामध्ये भरपूर तुपात आपल्या ह्या पुऱ्या तयार होतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की ट्राय करा. तुम्ही पण बनवता का ह्या पुरी आणि कशी बनवता ते मला ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends.